नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पीक विम्याचा सावळा गोंधळ काही संपता संपत नाही आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी महत्त्वाची योजना ती म्हणजे पीक विमा योजना. मित्रांनो, पीक विम्यात सातत्याने होणाऱ्या बदलामुळं शेतकरी वा अडचण अडचणीत आलेला आहे मित्रांनो. कारण की पहिले जे कंपनी पीक विम्याचे जे निकष होते, पहिले जे क पीक विम्या कंपन्या होत्या, तर त्यांनी शेतकऱ्यांवरती बहात्तर तासाचं तासात क्लेम करावा क्लेम करावा आणि शेतकऱ्यामध्ये जागृती नसल्यामुळं मागचे जे दोन तीन वर्ष आहे ते कंपनीनं हजारो कोटीची कमाई त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. आणि आता नि सरकारने त्यामध्ये बदल करून एक रुपयामध्ये पीक विमा योजना योजना आणली आणि ती आता सु दोन वर्षाचं सुरू जा होऊन दोन वर्ष झाले. परंतु मित्रांनो, त्यामध्ये काही लाभार्थींनी या योजनेचा गैरफायदा घेतला आणि बोगस पीक विमा भरले. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांवरती जे ब बोगस लाभार्थी आहे त्याचं कुठलंही समर्थन कोणी करत नाही मित्रांनो. परंतु ते जे बोगस लाभार्थी त्या त्यांनाच याचा याची शिक्षा झाली पाहिजे. कारण की मित्रांनो, आपला शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे. शेतमालाला भाव भेटत नाही, अतिवृष्टी आहे, नुकसान, गारपीट आहे, अवेळी पाऊस आहे. प्रचंड या सगळ्या शे संकटातून शेती करायला तो सुरू करतो आणि त्याच्यामध्ये जर अशी एक दिलासा देणारी महत्त्वाची योजना जी आहे एक रुपयात पीक विमा योजना, त्याऐवजी आता सरकारचं एक रुपयाऐवजी शंभर रुपये यो पीक विम्याचा हप्ता राहावा असं त्याच्यासाठी आता तरतूद करण्याची शक्यता आहे मार्चच्या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये. तर मित्रांनो, हे प्रचंड शेतकऱ्यावरती अन्याय आहे आणि शेतकऱ्यांना हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना कुठेही दिलासा मिळ मिळत नाही. परंतु योजनेतून मात्र शेतकऱ्याला दिवसेंदिवस एक हतबल करण्याचा प्रयत्न या व्यवस्थेचा चालू आहे मित्रांनो. त्यामुळे ही एक रुपयात जी पीक विमा ही चालली पाहिजे आणि या योजनेला जर सरकार जर गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर शेतकऱ्यांनी याच्यावर नक्कीच आवाज उठवला पाहिजे मित्रांनो. कारण की शेतकऱ्याला जून जुलैमध्ये पीक विमा भरला जातो आणि त्यावेळेस शेतकऱ्याच्या खिशामध्ये दमडी नसते. कारण की खतं असेल, औषधं असेल, बियाणं असेल, हे खरेदी करण्यासाठी शेतकरी पहिलाच परेशानात असतो ना. अशा परिस्थितीत शेतकरी पीक विमा भरू शकत नाही माझा. परंतु शासनाने आता एक रुपयात पीक विमा योजना आणली होती, त्याच्यामुळे काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळायला चालू झाला होता. परंतु पुन्हा आता एक रुपयाऐवजी सरकार शंभर रुपयाचे पीक विमा विम्याचा हप्ता तयार करण्याची शक्यता आता व वर वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे खूप शेतकऱ्यांसाठी अतिशय अतिशय वाईट बॅड न्यूज आपण त्याला म्हणू. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथंच थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.